अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
गेल्या काही दिवसांपासून महसूल सेवक कोतवाल आपल्या रास्त मागण्यांसाठी कामबंद आंदोलन करत आहेत. याचा परिणाम अनेक महसुली कामांवर होताना दिसत आहे. गाव चावडीपासून ते तालुक्यातील महत्त्वाच्या महसुली कामात ग्राम महसूल सेवकांची भूमिका महत्त्वाची आहे. पण गेल्या अनेक दिवसांपासून कोतवाल कामबंद आंदोलन करत आहे. अद्यापही यावर तोडगा निघालेला नाही. गाव चावडीतील जबाबदारी बरोबर तहसीलदार कार्यालयातील महत्त्वाचा महसुली पुरावा समजले जाणारे अभिलेख कक्षातील फेरफार, उतारे, नोंदी यांच्या नकला देण्याचे कामही कोतवाल यांच्या माध्यमातून केले जाते. मात्र काम बंद आंदोलन असल्याने खातेदारांना कामामध्ये अडथळा होऊ नये या उद्देशाने हातकणंगले तहसील कार्यालयामध्ये प्रशासनाकडून काही कर्मचारी नकला देण्याचे काम करत आहेत. मात्र नागरिकांच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेत संबंधित कर्मचाऱ्यांकडून अभिलेख कक्षातील नकलांसाठी आवाजवी वसुली केली जात असून अक्षरशः सर्वसामान्यांची उघड उघड लूट चालू आहे. अभिलेख कक्षात मिळणारे सर्वच कागदपत्र महत्त्वाचे महसुली पुरावे असल्याने व पुढील शासकीय काम थांबेल या भीतीने सर्वसामान्य नागरिकांनाही मूग गिळून गप्प बसावे लागत आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन चालू असलेल्या वसुलीचा थोडाही अंदाज हातकणंगले तहसीलमधील अधिकाऱ्यांना नसेल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरणीच आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.